का Sharad Pawar साहेब तुमच्या पक्षाची भूमिका काय? मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून आपल्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करा. पवार साहेबांनी आता पुढाकार घ्यावा, सर्व पक्ष नेत्यांची या ठिकाणी बैठक बोलवावी आणि मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून पवार साहेबांनी पुढाकार घ्यावा. मराठा क्रांती ठोक मोर्चानं सर्व पक्ष नेत्यांच्या प्रमुखांच्या घरासमोर जाऊन जवाब दो जवाब दो हे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं आणि पक्षप्रमुखांनी, प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांनी तुमच्या पक्षाची काय भूमिका आहे या ठिकाणी त्यांची पक्षाची भूमिका स्पष्ट करावी म्हणून उद्धव ठाकरे असतील, त्याच्यानंतर अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील आणि आज आमचा आंदोलनाचा शेवट हे Sharad Pawar साहेबांच्या या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. का Sharad Pawar साहेब तुमच्या पक्षाची भूमिका काय, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून आपल्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करा. आज आपण बघत असाल मराठा समाजाचा म्हणजे मराठा आंदोलनाचा आज या ठिकाणी हे सगळेचे सगळे राजकीय पक्ष या ठिकाणी फायदा उचलत आहे आणि फक्त मराठा आंदोलनाचा राजकीय फायद्यासाठी हे सगळेचे सगळे राजकीय पक्ष उपयोग करून घेत आहे. त्यामुळे मराठा क्रांती ठोक मोर्चा या सर्व पक्षप्रमुखांना म्हणजे तुमच्या पक्षाची भूमिका काय ही मराठा समाजासमोर आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत.
Sharad पवारांनी याच्या
तुमची भूमिका काय आहे ते सांगा. तुमची भूमिका काय आहे ते सांगा.
हे बघा, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं ही आमची भूमिका आहे. आणि आपल्याला माहिती असेल या महाराष्ट्राचे पवार साहेब हे 4 वेळेस मुख्यमंत्री राहिले.
Sharad पवारांना काय सांगायचं?
किती वेळेस? 4 वेळेस. आणि आज ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांची या ठिकाणी ओळख आहे. आपण बघत असाल आज महाराष्ट्रातला मराठा आणि ओबीसी वाद एकीकडे लागण्याचा या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मराठवाड्याचा विशेषतः जास्त संभावना या ठिकाणी निर्माण झालेली मराठवाड्यात. आणि पवार साहेबांनी आता पुढाकार घ्यावा, सर्व पक्ष नेत्यांची या ठिकाणी बैठक बोलवावी आणि मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून पवार साहेबांनी पुढाकार घ्यावा, यासाठी आज आम्ही त्यांची
ओबीसी मधून आरक्षणाची मागणी करताय, कशा पद्धतीने ते मिळावं असं?
तुम्ही राज ठाकरेंच्या घराबाहेर आंदोलन करणार का? केरे पाटील, राज ठाकरेंच्या घराबाहेर
ओबीसी मधून कशा
एक
आंदोलन करणार का तुम्ही?
पद्धतीने आरक्षण मिळावं?
एक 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 एक
ओबीसी मधून कशा पद्धतीने आरक्षण मिळावं?
हे बघा, मराठा समाजाला सरकार कोणताही असू द्या, याच्या अगोदर 13% आरक्षण दिलं, 16% आरक्षण दिलं, टिकलं का ते आरक्षण? नाही टिकलं. त्यामुळं हे सगळेचे सगळे राजकीय पक्ष मराठा आंदोलनाचा या ठिकाणी उपयोग करून घेऊ राहिले. त्यामुळं टिकणारं आरक्षण कोणतं? जे मंडल पवार साहेब मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये छगन भुजबळ साहेबांना मंडल आयोगाच्या माध्यमातून या जवळपास 187 बोगस जाती त्याच्यामध्ये टाकलेल्या आहे. किती? 187 बोगस जाती त्याच्यामध्ये टाकलेल्या आहे. त्यामुळं मराठा समाजाची मागणी आहे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं, कारण तेच टिकणारं आरक्षण आहे.
Sharad पवारांनी याच्या आधी सर भूमिका त्यांची स्पष्ट केलेली आहे.
कुणबी दाखले दिले जात आहेत, सगळे सोयऱ्यांचाही अध्यादेश काढलेला आहे.
हे बघा, हे बघा, तुमच्या माहिती सांगू का, नवीन या ठिकाणी सरकारने या ठिकाणी काही केलेलं नाही.
आता त्यापुढे काय मागणी आहे?
काय ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच या ठिकाणी कुणबी दाखले या ठिकाणी मिळत आहे. एकीकडे सरकार म्हणतंय 58 लाख नोंदी सापडल्या. कोणत्या 58 लाख नोंदी सापडल्या हो? ज्यांच्या जुन्या नोंदी आहेत त्याच नोंदी या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि त्यांनाच या ठिकाणी कुणबीचं प्रमाणपत्र या ठिकाणी भेटत आहे.
Sharad पवारांनी याच्या आधी त्यांची भूमिका Sharad पवारांनी याच्या आधी त्यांची भूमिका अनेक वेळा मोठ्या जाहीर व्यासपीठावरून मांडलेली आहे की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण द्यावं, त्यासाठी केंद्रानं प्रयत्न करावे. मग असं असताना तुम्हाला पुन्हा त्यांच्याकडून भूमिका जाणून घेण्याची काय गरज आहे?
मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि मराठा समाजाची मागणी, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे.
बरोबर, हा,
आणि पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत. अहो हे आमच्यावर वेळ का बरं आली आज? या राज्याचे 4 वेळेस मुख्यमंत्री राहिले पवार साहेब. पवार साहेबांनी आज पण ज्येष्ठ आहेत, त्यांनी या ठिकाणी पुढाकार घ्यावा. आता तुम्ही बघताय मणिपूरमध्ये काय झालं, त्याच्यानंतर
त्यांनी भूमिका मांडलेली आहे, त्यांनी
तुम्ही भेटणार का?
हे बघा, पवार साहेबांची पक्षाची भूमिका आम्हाला माहिती काय आहे काय नाही.
भूमिका आधी मांडलेली आहे. असं असताना तुम्ही त्यांना काय नाही?
आता पवार साहेबाला आम्ही या ठिकाणी भेटून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून तुमच्या पक्षाची या ठिकाणी भूमिका स्पष्ट करा. नसता येणाऱ्या काळामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चा जन आंदोलन फार मोठं उभं राहिलेलंच आहे. पण या राज्यकर्त्यांना सांगू इच्छितो, मराठा समाजाला जर आरक्षण नाही भेटलं तर येणाऱ्या काळामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू. कशावर?
पण
Sharad Pawar यांनी तुम्हाला वेळ दिलेली आहे का?
आता
जरांगे पाटलांनी या ठिकाणी येत्या निवडणुका 288 किंवा काहीतरी निवडणुका लढवू किंवा पाडू असं म्हटलेलं आहे. त्या भूमिकेशी ठोक मोर्चाची काय भूमिका आहे?
जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. कशाला? आंदोलनाला. जर जरांगे पाटील मराठा समाजाला आजपर्यंत जरांगे पाटलांनी जेवढे आंदोलन केले, मग ते साष्ट पिंपळगाव असू द्या, त्याच्यानंतर आत्ताचं आंदोलन असू द्या, या प्रत्येक आंदोलनाला मराठा क्रांती ठोक मोर्चाने या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. येणाऱ्या काळात पण जरांगे पाटील आंदोलनाला जे आंदोलन पुकारतील त्या आंदोलनाला आमचा पाठिंबा राहील.
निवडणूक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.